कर्जत तालुक्यात पावसाचा कहर सुरू असताना सावेले ग्रामपंचायतमधील साळोखवाडी येथे राहणारे रामचंद्र वाघमारे हे आपल्या घराच्या आवारात असलेल्या शेवग्याच्या शेंगा काढण्यासाठी झाडावर चढले. त्यावेळी तेथून वाहणारी वीज वाहिनीच्या रामचंद्र वाघमारे आणि त्यांच्यासोबत असलेल्या पार्वती वाघमारे तसेच सुनीता वाघमारे यांना जोरदार धक्का बसला. त्या धक्क्यात रामचंद्र वाघमारे आणि पार्वती वाघमारे यांचा मृत्यू झालाय. तर दोन दिवसांपूर्वी कळंबोली येथील वीज उपकेंद्राच्या मुख्य वीज वाहिन्यांच्या दुरुस्तीचे काम सुरू असताना वीज वाहिनी जमिनीकडे झुकलेली होती. सालवड परिसरात सदर वीज वाहिनीचा येथील आठ वर्षाचा बालक शिव रुपेश भोसले याला स्पर्श झाला. त्या धक्क्यात शिव याचा मृत्यू झाला असून या दोन्ही घटनांतील दोषी असलेल्या महावितरण कंपनीवर आज शिवसेना ठाकरे पक्षाने मोर्चा काढला. शिवसेना ठाकरे पक्षाचे वतीने उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या नेतृत्वाखाली सालवड आणि साळोख येथील मृत्युमुखी पडलेल्या बांधवांना महावितरणाकडून भरपाई देण्याची मागणी करण्यात आली. त्यावेळी शिवसेना ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, तालुका संघटक बाबू घारे, जिल्हा संघटक भीमसेन बडेकर, कर्जत पंचायत समिती माजी उपसभापती पंढरीनाथ राऊत, उपतालुका प्रमुख बाजीराव दळवी, विभाग प्रमुख योगेश दाभाडे, पांडुरंग बागडे, कर्जत शहराचे माजी शहर प्रमुख संतोष पाटील, उपशहर प्रमुख कृष्णा जाधव तसेच प्रमोद सावंत, उपशहर प्रमुख विनोद पांडे, जगन पायगुडे आदीसह नसरापूर ग्रामपंचायतमधील पप्पू पवार, माजी सरपंच वैभव कडव आदी उपस्थित होते. यावेळी वाघमारे आणि भोसले कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी अशी मागणी कर्जत वीज ग्राहक संघर्ष समितीकडून ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी दखल केली. कर्जत लाईव्हसाठी रामदास माळी, कशेळे.